रायगड किल्ल्यावरील अतिक्रमण हटवण्यासंदर्भात नागरिकांना बजावल्या नोटिसा, पुरातत्व विभाग आणि वन विभागाकडून रोपवे अतिक्रमणाला मात्र क्लीन चिट. कोल्हापूर जिल्ह्यातील ऐतिहासिक विशाळगडावर झालेल्या अनधिकृत अतिक्रमण कारवाईनंतर झालेल्या वादामुळे राज्यातील सर्वच गड किल्ले अतिक्रमण मुक्त करण्याच्या मोहिमेअंतर्गत छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असणाऱ्या ऐतिहासिक किल्ले रायगडावरील 24 निवासी घरे व 56 दुकाने अतिक्रमण मुक्त करण्यासाठी नोटिसा बजावण्यात आली आहेत. 30 मे पर्यंत किल्ल्यावरील रहिवाशांनी घरे रिकामी करण्याच्या नोटिसा देण्यात आल्या असल्या तरी रोपवेच्या कामांना मात्र एक प्रकारे क्लीन चिट देण्यात आल्याचं दिसून येत आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगडावर झालेल्या अतिक्रमणामुळे ऐतिहासिक किल्ल्याचं स्वरूप बदलत चालल्यानं विशाळगड अतिक्रमण मुक्त करण्याची मोहीम मागील वर्षी केंद्रीय पुरातत्व विभागाच्या सल्ल्यानं राज्य सरकारच्या महसूल विभागानं राबवली होती. मात्र या अतिक्रमण मुक्त विशाळगड करण्याच्या भूमिकेवरून त्या ठिकाणी मोठा वादंग निर्माण झाला होता. या वादाला जातीयतेचं स्वरूप दिल्यानं मोठ्या प्रमाणावर राज्यात आंदोलनं झाली होती. त्यानंतर केंद्रीय पुरातत्व विभागानं राज्यातील सर्वच ऐतिहासिक गड किल्ल्यांवरील अतिक्रमण मुक्त करण्याचं धोरण राबवण्याचं ठरवलं होतं. या धोरणानुसारच छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असणारे ऐतिहासिक किल्ले रायगडावर असणारी पुरातन व त्यानंतर झालेली काही अनधिकृत घरे तसेच किल्ले रायगडावरील पाऊलवाटे जगदीश्वरा मंदिरापर्यंत असणारी छोटी दुकानं व स्टॉल हे देखील अतिक्रमण मुक्त करण्याचं धोरण राबवण्यासाठी वन विभागानं नोटिसा बजावल्यात. छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असणाऱ्या किल्ले रायगडावर 24 निवासी घरे व 56 मोठ्या स्वरूपातील दुकाने व स्टॉल 30 मे पर्यंत रायगड किल्ला अतिक्रमण मुक्त अभियान राबवण्यात येणार आहे. रायगड किल्ला पुरातत्व विभागाच्या ताब्यात असला तरी वन विभागाच्या जागेमध्ये अतिक्रमण केलेल्या धनगर समाजाची निवासी घरे व त्यातील काही कुटुंबांनी किल्ल्यावरील महादरवाजापासून होळीच्या माळावरील बाजारपेठ ते हत्ती तलाव व जगदीश्वराच्या मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यांवर शीतपेयाचे व पाण्याच्या बॉटलांचे स्टॉल तसेच खाद्यपदार्थांचा स्टॉल, झुणका भाकर केंद्र, चहा पॅक बंद खाद्यपदार्थांचं स्टॉल उपजीविकेसाठी उभारले आहे. ते स्टॉल देखील अनधिकृत असल्याचं भारतीय पुरातत्व विभागाचं म्हणणं आहे. त्यामुळे निवासी संकुलाबरोबर हे अनधिकृत देखील 30 मे पर्यंत काढून टाकण्याची मोहीम वन विभाग राबवणार आहे. रायगड किल्ल्यावरील धनगर समाजाची 24 घरं आहेत. त्यांची नावं अशी: महादेव नथू अवकीरकर, बापू नथू अवकीरकर, रायबा भागोजी अवकीरकर, श्रीमती सुलोचना गंगाराम महाबले, विठ्ठल रहू अवकीरकर, रवी भागोजी अवकीरकर, श्रीमती जाईबाई देवबा झोरे, श्रीमती सखुबाई धोंडीराम शिंदे, श्रीमती लीलाबाई धाकटू अवकीरकर, सुनील शिंदे, चंद्रकांत धाऊ गोरे, गंगाराम नारायण उगीरकर, संजय विठ्ठल अवकीरकर ही 13 निवासी घरं रायगड किल्ल्यावरील असणाऱ्या ऐतिहासिक बाजारपेठेजवळ आहेत.
किल्ले रायगडावरील जगदीश्वर मंदिराजवळ असणारी 8 घरांची नावं अशी: किशन नवलू अवकीरकर, वसंत श्यामा अवकीरकर, रामचंद्र अवकीरकर, विठ्ठल बाबू अवकीरकर, संतोष मारुती शिंदे, वसंत भाऊ अवकीरकर, मोतीराम भाऊ अवकीरकर, बापू भागोजी अवकीरकर. किल्ले रायगडावरील मस्जिद मोर्चा जवळ 2 घरे आहेत, त्यांची नावं बाबू भागोजी अवकीरकर, सुरेश भागोजी अवकीरकर. किल्ले रायगडावर जाणाऱ्या वासुरे खिंडीच्या जवळ असणारे एकमेव घर सुरेश बामू अवकीरकर. छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असणाऱ्या किल्ले रायगडावरील होळीच्या माठ बाजारपेठ ते समाधीस्थळापर्यंत 16 स्टॉल आहेत, त्यांची नावं अशी: वसंत भाऊ अवकीरकर, किशन नवलू अवकीरकर, बापू भांगोजी अवकीरकर, वसंत क्षमा अवकीरकर, विठ्ठल रहू अवकीरकर, संतोष मारुती अवकीरकर, संगीता रवी अवकीरकर, मंगला संदीप ढवळे, चंद्रकांत धाऊ गोरे, रायबा भागोजी अवकीरकर व संतोष ढेबे, काशीनाथ नतू अवकीरकर, वैशाली महेश बावधणे, पिंकी गंगाराम अवकीरकर, महादेव नतू अवकीरकर, सकुबाई धोंडीराम शिंदे, सुलोचना गंगाराम महाबले. किल्ले रायगडावरील हत्ती तलाव ते महादरवाजापर्यंत 7 स्टॉल धारकांची नावं: सीताराम रामचंद्र अवकीरकर, हरिश्चंद्र शिंदे, राजेश रामचंद्र अवकीरकर, संजय विठ्ठल अवकीरकर, नीलम विठ्ठल अवकीरकर, भागोजी कोकरे, शांताराम हिरवे. किल्ले रायगडावरील महादरवाजा ते चित्त दरवाजापर्यंत 31 स्टॉल धारक आहेत, त्यांची नावं दिलीप कोंडीराम आखाडे, कोंडीराम आखाडे, सकुबाई कोकरे, संगीता शामराव शांताराम हिरवे, यशवंत दगडू आखाडे, संदीप शिंदे, रमेश बाबू ढवळे, राहुल ढवळे, चंद्रकांत कोकरे, अक्षय कोकरे, गणेश झोरे, सीताराम झोरे, सुरेश भागोजी अवकीरकर, मनीषा अवकीरकर, भाऊ भागोजी अवकीरकर, सुशीला अवकीरकर, निलेश खातूर, नीलम ढेबे, सुरेश बाबू अवकीरकर, राजू होगाडे, भारती होगाडे, रुपेश झोरे, राजू शिंदे, पप्पू भाऊ ढवळे, भाविका ढवळे, सुमन मारुती जाधव, गणेश बळीराम अवकीरकर, सुनीता कल्पेश जाधव, श्रीमती पार्वती ढवळे, श्रीमती कलावती जाधव, सयाजी जाधव, रंजना ढवळे, अनिता अवकीरकर, दीपक कोकरे, सुनील जाधव, सुरेश जाधव, संतोष जाधव, सीमा संदीप जाधव. किल्ले रायगड अतिक्रमण मुक्त करण्यासंदर्भात रायगड जिल्हाधिकारी यांच्याकडे 25 एप्रिल 2025 रोजी संदर्भात वन विभागाची बैठक झाली. या बैठकीतील सुटकेनुसार तसेच भारतीय पुरातत्व खात्याच्या संयुक्त दौऱ्यादरम्यान महादरवाजा ते चित्त दरवाजा मौजे घेरा रायगड राखीव 550 दरम्यान कच्च्या स्वरूपाचं अतिक्रमण आढळून आलं आहे. हे अतिक्रमण स्वखर्चानं तात्काळ काढून वन विभागाची जमीन अतिक्रमण मुक्त करावी, तसेच सदरचे अतिक्रमण तात्काळ काढून घेतले नाही तर संबंधितांविरोधात शासकीय कार्यवाही करावी लागेल, अशा स्वरूपाच्या लेखी नोटिसाद्वारे महाडचे वनक्षेत्रपाल शाहू आणि रायगड किल्ल्यावरील रहिवाशांना नोटिसा बजावण्यास सुरुवात करण्यात येणार आहे.
महाडच्या वनक्षेत्रपाल साहू यांनी रायगड किल्ल्यावरील वन खात्याच्या जागेत असणारे अतिक्रमण मुक्त करण्याचं धोरण ठरवलं असलं तरी या मुद्द्यावरून वणवा पेटवण्याची शक्यता वर्तवली जाते. जर वाद झाला तर याला जबाबदार कोण, असा सवाल रायगड परिसरातून विचारला जातोय. कारण 30 मे नंतर 6 जून रोजी राज्याभिषेक सोहळ्याचा कार्यक्रम किल्ले रायगडावर दरवर्षी आयोजित केला जातो. या सोहळ्याला वादाचं स्वरूप प्राप्त होऊ नये अशी तमाम शिवभक्त व पर्यटकांची मागणी आहे.